सर्वांना मानाचा आदराचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. पुन्हा एकदा मी माझ्या जागा हो बहुजन रात्र वैऱ्याचे आहे ह्या चॅनलवर मी माझे काही दोन शब्द मी ह्या ठिकाणी सांगणार आहे. जर माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, फॉलो करा, अनेकापर्यंत मला पोचायचं आहे. आणि माझेही सामाजिक कार्यातून ज्या ज्या क्रांती घडत आहे आणि जे घडवायचे आहे त्यासाठी मी माझे दोन शब्द मी सांगते. तर गेले 8-10 दिवस परभणीमध्ये जे काही कर्फ्यू ऑर्डर लागले, जे काही पोलीस लोकांनी वस्तीत घुसून लोकांच्या गाड्या फोडल्या, महिलांना, वृद्ध महिलांना आणि स्त्रियांना ओढू मारलं त्यांनी, वस्तीतून त्यांनी दहशत पसरवली. तर ही प्रथम तर पोलिसांचा ह्या गोष्टी पोलिसाकडून घडणं म्हणजे किती लज्जास्पद आहे. तर असं घडत असताना ह्याच्यावर अजूनही महाराष्ट्रातून एकही शब्द कुणी बोललं नाही. सोमनाथ सूर्यवंशी तो त्या प्रकरणात नसून तो व्हिडिओ बनवत होता, तरी त्याला त्या गुन्ह्यामध्ये पकडला, त्याला कस्टडीत नेला, मारून मारून त्याच्या बरगड्या तोडल्या. तो एवढा मारला की तो अक्षरशः तो प्राण गेला त्याचा, इतकं पोलिसांनी मारलं. ह्या पोलिसांना तात्काळ निलंबित करावं ह्या सरकारला माझी एक स्त्री म्हणून मी, एक माणूस म्हणून मी ह्या ठिकाणी माझ्या ह्या यूट्यूब चॅनलवरून मी सांगते की अशांना तात्काळ तुम्ही निलंबित केलं पाहिजे. एक माणुसकी बघा रे, जातीचं राजकारण खेळण्यापेक्षा एक माणुसकीचं नातं जपा जरा. ज्या लोकांनी तुम्हाला आज मोठं केलंय, ज्यांच्या मतांमुळं तुम्ही आज ज्या पदावर बसलात, ते तरी किमान विसरू नका, ते तरी जागा खाल्लेल्या मिठाला, असं म्हणते मी या सरकारला, महाराष्ट्र सरकारला. तर दुसरी गोष्ट अशी आहे की आज आता ह्या अशा दंगली घडत असताना जिथं जातोय एक बोट्या तिथं दंगली घडवतोय, असं लोकांचं स्पष्ट मत आहे आमच्या. तर आज ही जी प्रकरण नांदेडमध्ये परभणीमध्ये झालं होतं ना, तिथंसुद्धा तो गेला होता. त्यानंतरच कसा माते फिरूमध्ये आला आणि त्याने ती हे केलं.
संविधानाची विटंबना केली, पुतळ्याची केली बाबासाहेबाच्या. दुसरी गोष्ट एक बाजू अशी आहे, आता उद्या 1 जानेवारी येणार आहे. मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. 1 जानेवारीला लाखो भीमसैनिक त्या ठिकाणी जात्यात. तर ह्या भीमसैनिकांना माझं आणि माझ्या भीम कन्यांना माझं एक सांगणं आहे की माऊल्यांनो, जाताना चटणीचे पुडे मात्र संग ठेवा काय, आणि दांडके ठेवा प्रत्येकाच्या हातामध्ये. तर कारण की ही रात्र वैऱ्याची आहे, ही माझ्या यूट्यूब चॅनलवरून जागा हो बहुजन. तर मी तुम्हाला सांगते, उद्याच्या येणाऱ्या 1 जानेवारीला सुद्धा ह्या दिवसेंदिवस आपला समाज हा जागा होत असताना आणि बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार, तथागत भगवान गौतम बुद्ध आणि जे जे काही पेशव्यांना हरवणं किंवा पेशव्यांच्या काळामध्ये 500 महारांनी त्या ठिकाणी जो शौर्याचा इतिहास घडवलेला आहे, तिथं मानवंदना द्यायला स्वतः बाबासाहेब आंबेडकर 1 जानेवारीला येत होते आणि त्यांच्या पाठीमागं आज लाखो भीम अनुयायी तिथं जातात मानवंदना करायला. तर असे जे दुर्घटना मागं बी घडवली, त्या दुर्घटनेमध्ये ज्या तरुण मुलांवरती केसेस झाल्या, ते अजून लेकरं काय काय आतमध्ये अडकले. तर हे असं पुढं चालू राहतंय ह्याची शंका आणि भीती मनामध्ये निर्माण झाली. तर उद्याच्या 1 जानेवारीला येणाऱ्या असंच घडतंय की काय, ही सुद्धा शंका मनामध्ये निर्माण झाली आहे. तिथंसुद्धा असेच गिधाडं येतील की काय आणि काहीतरी अजून त्या ठिकाणी. तर माझं हात जोडून माऊल्यांना विनंती आहे, आम्ही बी येतो, तुम्ही बी या अवश्य. आणि चटणी आणायला विसरू नका. चटणी येताना चटणी आहे ना जवळ ठेवा आणि दांडके मोठे मोठे ठेवा जवळ. आर नाही तर पार. माझा एकच समाजाला संदेश आहे, घरात सडून मरण्यापेक्षा चळवळीत लढून मरा. तिथं तुमची अमर कीर्ती आहे, तुमचं इतिहासात नाव आहे आंबेडकरी चळवळीच्या. आणि एक ना एक दिवस मरायचे, पण नाव करून मरा. एवढंच सांगते मी माझ्या माता माऊल्यांनो, माझ्या भावांनो, लेकरांनो. आणि माझं असं हे समाजाला विनंती आहे, शांतीने क्रांती करा. आणि आपल्यालाही प्रत्येक वेळेलाही घटनेला कोणत्याही परिस्थितीला समोर जावं लागतंय. याला कारण एकच आहे की आता ह्या मनुवाद्याच्या पोटात दुखतंय. त्यांना वाटतंय की कालपर्यंत हा समाज आमच्या भाकरीवर जगत होता, आज स्वाभिमानाने जगायला लागला. आज आपण कोणाच्या दारात उभा राहेना, कोणाच्या चाकऱ्या नोकऱ्या करेना, हे आज लोकांना खटकतंय. त्याच्यामुळं लोकांच्या पोटात दुखतंय. तर माझंही सांगणं आहे, 1 जानेवारी ही आता ध्यानात ठेवा. सगळ्यांनी सावध राहा, सतर्क राहा. आणि आपला समाज फक्त बोलण्यात जातोय कधी कधी, तर बोलण्यापेक्षा जास्त कृती करून दाखवा, कृतीतनं दाखवा आपण काय माणूस आहे ते. आणि तुम्हाला सांगते मी, ब्राह्मण असतो ना ब्राह्मण, थोडक्यात त्यांना किती पण बोला, आपण शिव्या जरी दिल्या तरी ते पुढं चालतात. पण ती गमिनी कावा म्हणतात का नाही, गनिमी कावा, ते आतून करते ती. आणि आपण काय करतो, तोंडाने बोलतो फसा फसा, तोंडानं बोलून टाकतो. तर त्या लोकाचा असा गनिमी कावा आहे आणि आपण तोंडातून सगळं वखतो आणि ते लोक गुप्त ठेवून मागून वार करते ते. तर त्याच्यासाठी मला सांगायचे समाजाला की बाबा ही खूप दिवस वाईट येणार आहे असं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी मागच्या इलेक्शनमध्ये सांगितलं होतं सभेमध्ये प्रत्येक ठिकाणी. आता नाही तर कधीच नाही, अभी नहीं तो कभी नाही, ही वेळ निघून गेली. आपण तर आपली तर सत्ता आलीच नाही, आपले तर सीटं लागलेच नाही वंचित बहुजन आघाडीचे. आणि पुन्हा पुन्हा मी सांगते, माझी कळकळीची विनंती आहे या महाराष्ट्रातल्या माझ्या आंबेडकरी कार्यकर्त्यांना, माझा व्हिडिओ जास्त त्या आठवलेपर्यंत पोचला पाहिजे. आठवले साहेब, ज्यावेळेस तुम्ही राष्ट्रवादीबरोबर होतात, शरद पवाराबरोबर, त्यावेळेस डोळे झाकून मतदान करीत होती, युतीमध्ये तुम्ही होतात तर. आणि ज्यावेळेस तुम्ही पंढरपुरातून निवडून यायचे, तुम्हाला शिर्डीतनं उभा केलं आणि सुप्रियाताईला पंढरपुरातनं उभा केलं. ही आठवण का करून देते मी, तर तुम्ही तिथं पडलात शिर्डीमध्ये, तर ही सगळं आजही दिसतं तसं नसतं, म्हणून जग फसतं म्हणायला हरकत नाही. आपण मोकळ्या भावनेने विश्वास ठेवतो. आणि अशा वेळेस काय झालं, तुमची खासदारकी गेली म्हणून तुमचं दिल्लीमधून आम्ही स्वतः टीव्हीवर बघून बसून बघितलेलं आहे मीडियावर. तर तुमचं दिल्लीमधून सामान त्या बंगल्यातनं खाली करा बंगला म्हणून अवघ्या 2 ते 3 महिन्याच्या आतमध्ये तुमचं सामान काढलं. बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती, तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती अक्षरशः त्या बंगल्यातून रस्त्यावर आणून टाकली होती. ती सुद्धा आम्ही बघितलेलं आहे मीडियाला. काय तर मला हे सांगायचं, हे तरी थोडं आठवा ना. तुम्ही फक्त खुर्ची बघताय बघा, पण आज हे एवढं घटना घडती, तुम्ही दिली का तिथं जाऊन भेट? जोगेंद्र कवाडे साहेबाला सुद्धा मी विनंती करते, थोडं तरी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, मला माहीत नाही तुमचं वैयक्तिक आतमध्ये एकमेकाचं का पटत नाही किंवा कशासाठी, पण माझं असं मत आहे की आता आमच्या नेत्यांना एकत्र येण्याची गरज आहे. समाज हा विकारल्यावानी झाला आहे, कुणाच्या पाठीमागं जावावं समाजाला ती कळा नाही, सुचा नाही. तर ही एकत्र आणायचं असेल आणि तुमची ताकद जर मोठी करायची असेल ह्या महाराष्ट्रामध्ये, तर तुम्हाला काळाची गरज आहे. नाही तर हा समाज कुणाच्या तरी दावणीला तुम्ही बांधलाय आठवले साहेब, आणि हे असंच चालू राहणार आहे, असेच तरुण मरणार आहे, असेच गुन्हे दाखल होणार आहेत आणि ते असेच खोड टाकणार आहेत, असेच मुद्दाम माते फिरूला सोडणार आहेत. पिलावळ सोडून ते काहीतरी खोड करणार, आपली तिथं पोरं आक्रमक होणार, तिथं ती मारामारी होणार, तिथं ती दंगल होणार, आपल्या लेकरावर गुन्हे दाखल करणार. एवढं आईबापानं शिकवलं, गेलं का शिक्षण पाण्यात? पुन्हा आपले लेकरं झेलामध्ये, आपल्याच लेकरांना पुन्हा वेठीस धरणं, त्याचं करिअर बरबाद, त्याच्या कुटुंबाचं जीवन उद्ध्वस्त, हे सगळं घडायला लागले. थांबवा, एकत्र या, एकत्र बाळासाहेबाशी चर्चा करा. आपण एका रक्ताची लेकरं, एका बापाची लेकरं, एका बापाला मानतो ना, मग सगळी एकत्र या नेते मंडळी, हात जोडून विनंती आहे, तरच आपला नाद कुणी करायचं नाही. माझा जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर पुढं तुम्ही शेअर करा. काय वाटतंय मला, जे माझ्या बसून माझे जे फुटके तुटके विचारातून मला जे सुचतंय ते मी तुमच्या पुढं मांडते. अशाच काही अजूनही वेगळ्या कल्पना आणि दैनंदिन अनुभवातून आलेले माझे जे काही माझ्यापर्यंत येणार ते मी तुमच्या पुढं मांडणार. या ठिकाणी मी पुन्हा एकदा थांबते. जय भीम.